Express Marathi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भोकरदन विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जाफराबाद शहरातील 14 मतदान केंद्रामध्ये 14,983पैकी 10,438 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मतदानाची सरासरी जाफराबाद शहरातील 70% एवढी आहे. केंद्रनिहाय मतदान आकडेवारी याप्रमाणे: मतदान केंद्र क्रमांक 240, 1293पैकी 944 मतदारांनी आपला हक्क बजावला. मतदान केंद्र क्रमांक 241, 1223 मतदानापैकी 841 मतदारांनी आपला हक्क बजावला. मतदान केंद्र क्रमांक 242, 1083 मतदानापैकी 702 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मतदान केंद्र क्रमांक 243, 1196 मतदानापैकी 828 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. केंद्र क्रमांक 244, 1023पैकी 670 मतदारांनी मतदान केले. केंद्र क्रमांक 245, 979 पैकी 621 मतदारांनी मतदान केले. मतदान केंद्र क्रमांक 246, 1000 मतदानापैकी 591 मतदारांनी मतदान केले. तर मतदान केंद्र क्रमांक 247, 1199पैकी 892 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदान केंद्र क्रमांक 248, 1235 मतदारापैकी 879 मतदारांनी मतदान केले. 249 मतदान केंद्र क्रमांकमध्ये 986पैकी 697 मतदारांनी मतदान केले. मतदान केंद्र क्रमांक 250, 884पैकी 666 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मतदान केंद्र क्रमांक 251, 1179पैकी 913 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मतदान केंद्र क्रमांक 252, 868पैकी 593 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मतदान केंद्र क्रमांक 253, 835पैकी 599 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. असे एकूण 10,438 मतदारांनी आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावला. जाफराबाद शहरात एकूण मतदानाची सरासरी 70% एवढी आली आहे. जाफराबाद शहरात सकाळपासून सकाळी 7 वाजेपासून तर रात्री 8:30 वाजेपर्यंत काही मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात मतदारांची गर्दी होती. शहरामध्ये उत्साहपूर्ण आणि शांततापूर्ण वातावरणामध्ये मतदान प्रक्रिया पूर्ण संपन्न झाली, ज्यामध्ये निवडणूक विभागाचे झोनल अधिकारी आणि पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त होता.
इकडे मटकन. काय म्हणा.